नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
गजानन कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण पोलीस ठाण्यात सत्कार. वसमत तालुक्यातील अकोले ग्रामपंचायतीचे सदस्य गजानन कदम यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. खांडेगाव सर्कलमध्ये सर्वांच्या मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच पोलीस प्रशासनास वेळोवेळी मदत करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचे ते नेहमी प्रयत्न करत असतात. शुक्रवारी त्यांचा वाढदिवस असल्याने खांडेगाव सर्कलमध्ये ठिकठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यात सर्व पोलीस बांधवांनी पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्यासह अंबादास विभुते, श्री कांबळे, खांडेगावचे सरपंच गोविंदराव ढेंबरे, रांजोनाचे सरपंच राम साळवे, थोरावाचे सरपंच नवनाथ रौदळे, अकोलेचे ग्रामपंचायत सदस्य अजय कदम, विवेक पोद्दार, राष्ट्रवादीचे शरद पवार गट खांडेगाव सर्कल प्रमुख तुकाराम साळवे, ज्ञानोबा साळवे, दत्तराव साळवे यांची उपस्थिती होती.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.